नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते. सापुतारा येथे बस अपघातात 2 मुलांचा मृत्यू, 64 जखमी झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. अनेकांचे आवडते पर्यटन स्थळ सापुतारा येथे रविवारी सायंकाळी मालेगाव सापुतारा राष्ट्रीय महामार्गावर बसचा भीषण अपघात घडला. पर्यटकांना सापुतारातून सुरतला घेऊन जाणारी लक्झरी बस सापुतारा घाटाजवळील वळणावर वळण न घेता समोर खोल दरीत कोसळली. या दुर्घटनेत 2 मुलांचा मृत्यू झाला तर 64 जण जखमी झाले आहेत. या अपघाताचे लाईव्ह फुटेज प्राप्त झाले असून कोणीतरी या घाटातील विहंगम सौंदर्याचे चित्रीकरण करत असतानाच हा अपघात घडला. त्यामुळे हा संपूर्ण अपघात या व्हिडिओमध्ये रेकॉर्ड झाला आहे. अंदाजे 70 प्रवाशांना घेऊन जाणारी ही बस सुरत चौक बाजारातून सापुताराला गेली होती आणि तेथून परत सुरतकडे येत असताना अपघात झाला. सापुताऱ्यापासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या सापुतारा मालेगाव राष्ट्रीय महामार्गाच्या घाटावरून बस दरीत कोसळली. अपघाताची माहिती मिळताच सापुतारा पोलीस आणि बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले. रस्त्यावरील सर्व प्रवाशांनी जखमींना मदत केली. जखमींना उपचारासाठी तत्काळ जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले. या अपघाताचे नेमके कारण समोर आले नसून हा अपघात वळणावर ओव्हरटेकच्या नादात घडला असे बोलले जात आहे. सापुतारा पोलीस पुढील तपास करीत आहेत.
भाई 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 इनका कौन का खून निकल रहा है उनको वो करो ना, रुमाल लो भाई, रुमाल लो, रुमाल भाई, वो मेरी बात भाई, लो ना भाई, भाई।